नमस्कार. योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण विवाह जमवताना पत्रिकेतील नाडीदोषाचे महत्त्व याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सनातन हिंदू संस्कृतीत विवाह हा 16 संस्कारांपैकी एक अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र संस्कार आहे. विवाहाचे महत्त्व हे वंशवृद्धीकरिता सांगून ठेवलेले आहे. कन्यादानामध्ये वधूपित्याकडून वंशवृद्धिप्रित्यर्थ असा संकल्प ब्राह्मणाद्वारे करून घेतला जातो. साहजिकच उत्तम वंश उत्पत्तीसाठी विवाहात वधू आणि वरांच्या शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्याचा सनातन ज्योतिषाने गांभीर्याने विचार केला आहे. आपल्याकडे विवाह जमवताना अष्टकूट मेलन पद्धती फार पूर्वापार चालत आलेली आहे. यामध्ये वर्ण, वर्ग, तारा, योनी, ग्रहमैत्री, गण, भ्रुकुट आणि नाडी यांचा विचार केला गेला आहे व या सर्वांना मिळून 36 गुणांची मान्यता आहे. अष्टकूट मेलनावर स्वतंत्र व्हिडिओ मी यापूर्वी बनवलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जिज्ञासूंनी ती नक्की पाहावी. आज आपण पत्रिकेतील नाडीदोष याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया, कारण अनेक वर्षाच्या ज्योतिषीय अनुभवांती असे लक्षात आले आहे की बहुतांशी लोकांना नाडीदोषाविषयी काहीही माहिती नसते. मंगळदोषाविषयी सर्वांना माहिती असते आणि मंगळ आहे म्हटलं की घाबरून जाणाऱ्यांची संख्या देखील लक्षणीय आहे. पण नाडीदोषाविषयी मात्र अनेकदा अनभिज्ञता दिसून येते. पत्रिका गुणमेलनात प्राचीन ज्योतिषकारांनी नाडीदोषासाठी सर्वात जास्त म्हणजे 8 गुण दिलेले आहेत. यावरून नाडीदोषाची महत्ता ही सहज समजण्यासारखी आहे. ज्योतिषशास्त्राचा आणि आयुर्वेदाचा फार जवळचा संबंध आहे. पुरातनकाली वैद्यमंडळी नाडी पाहूनच रोग्याची रोगचिकित्सा करीत असत. आयुर्वेदात एकूण 72,000 नाड्यांचे वर्णन सांगितलेले आहे. त्यातील 3 नाड्या ह्या मुख्य आहेत. त्यांची नावे आद्यनाडी, मध्यनाडी आणि अंत्यनाडी अशी आहेत. आद्यनाडी वातदोष, मध्यनाडी पित्तदोष व अंत्यनाडी कफदोषाचे प्राबल्य दाखवते.
नाडी ही जातकाच्या नक्षत्रानुसार ठरते. जसे की जातकाचा जन्म ज्या नक्षत्रात झाला आहे त्या नक्षत्रात जी नाडी येत असेल ती जातकाची नाडी असते. ज्योतिषशास्त्रात 12 राशींची विभागणी ही एकूण 27 नक्षत्रांमध्ये केलेली आहे व आद्य, मध्य आणि पित्त नाडीमध्ये याची विभागणी केलेली आहे. प्रत्येक नाडीसाठी 9 नक्षत्रे दिलेली आहेत, म्हणजे 9 त्रिक 27 या पद्धतीने ही विभागणी आहे. प्रत्येक नाडीला 9 नक्षत्रे आलेली आहेत. वात, पित्त आणि कफ यांना आयुर्वेदाने आणि ज्योतिषशास्त्राने त्रिदोष असे संबोधलेले असून या त्रिदोषानेच मानवी शरीर बनलेले असते. हे त्रिदोष जेव्हा संतुलित असतील अशा वेळी शरीरस्वास्थ्य उत्तम असते. तर यापैकी एखादा दोष बिघडला तर शरीरात व्याधी उत्पन्न होते. प्रत्येक जातकाची जी नाडी असते त्या दोषाचे प्राबल्य त्या जातकाच्या शरीरात हे मुख्यत्वाने असते. आता विवाह जमवताना वधूवरांची एकच नाडी असेल म्हणजे त्रिदोषांपैकी एकच दोष दोघांच्यातही समान असेल तर अशा वेळेस संततीसाठी ते अयोग्य ठरते. म्हणून गुणमेलन करत असताना एक नाडी दोष हा प्रकर्षाने टाळलाच पाहिजे. असे न केल्यास एकाच प्रकारचा दोष वधू आणि वर दोघांच्याकडून मिळून त्या योगाचे अधिक्य होऊन त्याचे दुष्परिणाम हे संततीच्या जडणघडणीत येऊ शकतात. अशा वेळी काही शारीरिक अथवा मानसिक विकृती अथवा वैगुण्य जातकात येऊ शकते. सध्याच्या काळात नाडीदोष असता रक्तगट पाहण्याच्याकडे अनेकांचा कल दिसून येतो, परंतु रक्तगटाचा इतिहास हा फार अलीकडचा म्हणजे साधारणतः 100 ते 150 वर्षाच्या इतकाच जुना आहे. तर नाडीदोष पद्धतीचा इतिहास हा अतिप्राचीन आहे. नाडी आणि रक्तगट पाहणे या दोन भिन्न पद्धती आहेत. यांचा एकमेकांशी अर्थोअर्थी तसा संबंध नाही. वधू आणि वरांचे दोघांचे राशी नक्षत्र एक येत असता अशी पत्रिका 36 गुणांची पत्रिका समजली जाते. अशा वेळी चरण भिन्न असता नाडी दोष मानू नये. अशा वेळी असा विवाह करता येतो. परंतु दोघांचे नक्षत्र आणि चरण एकच येत असल्यास मात्र नाडीदोष लागू होतो.
तसेच नाडीदोष पाहताना वर्णविचारही तितकाच महत्त्वाचा आहे. वधू आणि वरांचे पत्रिकांचे सूक्ष्म अवलोकन करून संततीविषयी भविष्य सांगता येऊ शकते. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.